हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघू शकता आपली भज्यांची आमटी किती छान बनून तयार झालेली, खूप झणझणीत चमचमीत असा आजचा बेत आहे. तर बघू शकता आपली भाजी नॉनव्हेजच्या भाजीलाही फिकं पाडेल इतकी छान आपली भाजी बनून तयार होते. तर आता बघू शकता आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कांदा घेतलेला आहे छान असा कट करून, तो छान भाजून घेतला आहे, लसूण घेतला आहे आणि आल्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. इथे मी खोबरं छान असं किसून भाजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. सुरुवातीला मी कांदा खोबरं वगैरे छान असं तळून घेणार आहे. आता इथे मी खोबरं पण घालून घेते त्यात आणि छान आपल्याला असं वाटण तयार करून घ्यायचे. आता इथे एक कढई घेतली मी, कढईमध्ये आपल्याला फोडणीसाठी तयारी करायची. तर आता इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. आता इथे तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला हे वाटण तयार केलेलं आहे ना ते घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता मी हे चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं काढून आपल्याला गरम तेलात छान हे वाटण घालून घ्यायचे. बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो, आणि हे छान आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला ह्याच्यात मसाले घालून घ्यायचे. तर काळ्या मसाल्याच्या आमटीमुळे मग आपल्याला इथे काळा मसाला, लाल तिखट आणि हळद पावडर एवढं प्रमाण घ्यायचं आहे. मी इथे काळा मसाला जास्त घेतलेला आहे, कारण भजींची आमटी म्हटली म्हणजे काळ्या मसाल्याचीच भाजी खूप छान लागते ती. तर एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता इथे आपण छान असा मसाला फ्राय करून घेतल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मसाला छान असा शिजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता मी थोडंसं पाणी घालून घेतलं होतं आणि छान असा मसाला फ्राय करून घेतला होता. आता इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचे आणि मीठ घालून घेतल्यानंतर मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि ते त्यात घालून घेतलं. हा मसाला आता आपल्याला 2 मिनटं छान असं उकळून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर काळ्या मसाल्याच्या भाजीला गरम पाणी घातलं ना तर भाजीचे रंग पण छान येतो, चवीला पण छान येते. आता इथे मी एक छोटं पातेलं घेतले, त्यात आपण भज्यांसाठी पीठ मिक्स करून घेणार आहोत. तर पातेल्यामध्ये मावलं नसतं म्हणून मग मी आता इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेट घेतल्यानंतर आपल्याला इथे मी कांदा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची छान अशी कट करून घेतलेली, कारण लवंगी मिरची होती म्हणून मी एकच घातली. आणि इथे एक वाटी बेसन एवढं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद पावडर घालून घ्यायची, बघू शकता तुम्ही. आणि इथे थोडंसं ओवा मी हातावर छान असं क्रश करून घालून घेणार आहे. ओव्यामुळे आपल्या भज्यांची चव खूप छान येते. तर बघू शकता तुम्ही.
आता इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं याचं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मित्रमैत्रिणींना व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. नवीन कोणी पाहणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे आपण छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे भज्यांचं. आता इथे मी कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतले आणि छान असं गरम करून घेणार आहे. आणि तेल थोडंसं गरम झाल्यावर आपल्याला 1 ते 1.5 चमचा एवढं तेल भजीच्या पिठामध्ये घालून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, त्याच्यामुळे भजे खूप छान येतात. आपल्याला सोडा वगैरे टाकायची पण गरज येणार नाही, इतके छान येतात भजे. आता इथे मी तेल छान तापल्यावर इथे थोडं थोडं करून असे भजे हाताने काढून घेते. बघू शकता तुम्ही. आणि चमच्याच्या साहाय्याने छान असं आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे. तर आता इथे मी चमच्याच्या साहाय्यानेच भजे छान असं वरती उलटसुलट करून घेणार आहे. तर खूप छान होतात हे भजे आणि भज्यांची आमटी. तर एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि असंच प्रेमाने आशीर्वाद राहू द्या. आता इथे बघू शकता आपले भजे किती छान बनून तयार झालेले आहेत. ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व भजे तयार करून घ्यायचे. आणि तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ह्यात गिलके वगैरे पण टाकू शकता किंवा बटाटे वगैरे पण घालू शकता. आणि कांद्याचं प्रमाण पण इथे भज्यांमध्ये थोडंसं तुम्ही कांदा जास्त प्रमाणात पण घालू शकता, त्याच्यामुळे भजे खूप छान येतात आणि मऊ येतात. तर बघू शकता आपले भजे पण बनून ह्या पद्धतीने एकदा भाजी करून पहा आणि.